नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज.
नमस्कार. प्रसिद्ध रील स्टार मनीषा हजारे आणि त्यांचा परिवार फॅक्टरीच्या फडावर ऊस कामगार आणि रील स्टार यांच्या सोबत परिवारासोबत स्वयंपाक पकविताना अंड्याची भाजी करताना लाईव्ह व्हिडिओ जनतेचा कर्णधार न्यूज दाखवित आहे. आपण पहा.
उद्या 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 भांडणं खेळायची.
हा उद्या उद्या
का मग पळायला रे?
उद्या फिक्स भांडणं घ्या आता. हा
का मग पळायला?
आणि आम्ही बहिणी बहिणी आहे, तू भांडणं कसं खेळावं सांग.
अय, बहिणी बहिणी नाहीत तुम्ही, नणंद भाऊजाया.
कोण आहेत बरं ननद भाऊ जाईल.
तुम्ही बी काम करतात, मलाही काम करतात. मोठ्याला भाकरी करू का?
इकडे बघ, इकडे बघ.
मोठ्याला भाकरी करू का? चांगल्या कर, खायासारख्या कर म्हणून. मी खायासारख्या भाकरी करीत नाही मालक.
हम्म ते आला बघ, पैसे खेळून खेळून दमला आता.
हा अय शेंबड्या, शेंबड कमी झाला का तुया?
मला आला आता
यांना शेंबड्या हजार एक एक गोळ्या आणायला पाहिजे बाबा ह्यांना सर्दीच्या. काय करायला
ये ना
भाजीला राहत नाही मला वाटतं.
मला आबाळ आले रे म्हणे आज.
हा
कुठे गोर
होय रे, आबाळ आले आज.
हा येऊ दे. हा रोज आबाळ ते येत येईन जात पाऊस येऊ ना.
आई भाऊजीने इतकी साबण लावली, आता गोरे दिसायला लागले भाऊ.
बघू दे रे, लय गोरा दिसायला तू इकडे.
एक दहा रुपयाची साबण उडून टाकली सर. उलटी का सगळी साबण, लय गोरे दिसायला लागलात आता.
कमी साबण ओढतो, जास्त खेळतोय कुठे.
संगीत असं म्हण की मी रोज तोंड धुयलंय की तुमच्या बहिणीला पास पडाव म्हणून मी असं म्हण
हो
हा हा बरोबर
म्हण म्हण तिला लय म्हणायला लागली ती. म्हण तिला, म्हण जरा मोठ्याने. ती कशी राग राग बरं बघ.
आहे म्हणली ते.
<laughs> तू नाहीस म्हणे.
माय किती काळे दिसतात तुम्ही, गोरे दिसत नाही तुम्ही.
बघ आता बदलली बघ पार्टी तिने लगेच.
उचलून नेईन का बरं
<laughs>
माझी बहीण गोरी दिसते की?
गोरी?
हो गोरी दिसते माझी बहीण उग.
मग तुमची बहीण बरी दिसते, पण तुम्ही काय बरं दिसत नाही,
अगं ज्या
असं वय. थांबा थांबा,
म्हणजे तिच्या बहिणीला करण्यासाठी आधी हिला आणले ना आपण.
म्हणजे माझी बहीण गोरी दिसते म्हणून होय.
म्हणून तुमचे काळे काळेच म्हणून केलंय, नाही तर तुम्हाला काय करायची गरज.
आणि तुमचे भाऊ
आलं भावावर.
तुमचे भाऊ कसे दिसते?
माझ्या बाळाचं तुम्ही तुमचं तुम्ही बघून घ्या ना, मला काय करायचं.
आई मग मला कसं चढवायला लागला? ते बी काळेच आहेत ना,
कोण
माझ्या लेकाला नाव ठेवू नका.
ते पण काळे.
लग्न करताना तुला दिसलं नाही का भाई? हा
मग ह्यांना दिसलं नाही का आधी?
कुणाला मी बोललोय?
मला बघा आधी हे तुम्हाला त्या
मला लागलं तरी बोलिले का? कुठं गेलं तर पार गावला.
<laughs>
ह्यांना आणायचं ना आधी.
गा बसा आता, काय बोलू नका म्हणून.
थांबा हो थांबा, तुमचं बी लग्न होणारच आहे,
शब्दांनी दुखू नका असं.
होणारच आहे. व शब्दान दुखून आहे. तुमची बायको तुम्हाला असलं करेन पुन्हा
बदा बदर.
बदा बद म्हणेन, भाई माझ्या देखत मार नको, मला लय बोलत होते, घरात नेऊन मार.
असू द्या, मी खातो मार. खाऊ द्या, मी खातो मार.
ते काय म्हणतोय बघ, खाता मी मारा आता.
खा मार खातात बायकोचा.
हा
माझ्या बायको असं काय म्हणलं माझ्या दिराला असं नको मारू, घरात नेऊन मार.
हो घरात नेऊन मार. बाय माझ्या दिराला असं नको, माया मला देखवत नाही ग, मला नेऊन मार.
लवकर उरका, पाऊस थोड्याच वेळात येणार आहे.
कस काय पाऊस येईल लवकर?
सैरी स्वयंपाक करून तुम्ही
नाही नाही येत, घाबरू नका.
नाही अहो बाबा ठेव पडेल.
बघ ना आबळ कसला आलंय.
बघा किती चिकनी दिसायली दांडी.
बघा काय म्हणायची किती, बघा किती
<laughs> चिकने दिसायले.
खाऊन बघ, गावरान आहे काय येत नाही.
माहिती का पैसे अरे दाबू नको, माला माल पार्टी माला माल आहे
अरे खाऊन बसा, जे खाईन त्याला कमी कालवनात
हा
मला मारायला मी माला माल पार्टी याला सांग.
आई तू म्हणले होते सोंडीला पैसे दे, तुला दिले नाही.
अय थांबा की इथं इथं
कधी देतो
मुळाचा चाल.
नका.
कधी देतो मला देतो का कधी?
हे गपरे
इथं अंड्याचं इथं बघा काय होईल. इकडे हे मापायले तर हे डबल तिथंच येईल.
जाऊ द्या, जाऊ दे ना.
इकडे बघ इकडे बघ
आता पैसे दाखवते त्यांना, नुसतं पैसे दाखवू दाखवू इकडे आपल्याकडून घेते बोलवून आणि तिकडे लगेच दाखवते.
इकडे बघ इकडे बघ.
हा
माया का नाहीत का मग?
यो कोणी सायत,
ती बघू बी देत नाही. हा
यो कोणी सायत
आवरा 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 मायला पन्नास.
टाका चल.
पाच.
आज पन्नास रुपये नाही, दहा रुपये नाही तंबाखूच्या पुडी खायला, माहितीये का इतकं हाल बेकार झालंय.
ऐ ऐ चिडक खेळायचं
बरं दे ना मग मला,
अयो मला द्या की उसने पाचने.
दे ना म्हणले मग मला पैसे. बघा
त्या कशा जवळ जवळ काय काय सांगायला लागले बघ त्या.
बघ, माया का पाचशेची नोट आहे,
लग तुमची तुम्हालाच राहू द्या, आम्हाला नाही पाहिजे.
मी दाखवायला नाही
अरे आम्हाला बघायची बी नाही.
नका बघू.
नाही बघ,
अरे तुला फसायला त्या. ते हे कोथिंबीर हे करून ते नीट करून घे कुठून दे बरं.
घेतो
माझ्या भाकरी झाल्या आता मला.
त्यांना वाटतंय माझ्याकडे लयच पैसा आहे, तुम्हाला वाटतंय तसं.
कुणाचं
अगं आहेत माझ्या लेकराकडे पैसा
द्या बरं इकडे पन्नास एक रुपये.
द्यायला नसते तर आम्ही का म्हणून दाखव, द्यायची नाही दाखवायची नाही तुला.
काय संबंध आहे?
बरं आम्हाला महागत नाही. आ आम्ही कसं करतो आ
तुम्हाला कधी मागितलं नाही?
आधी नाही
हा बी नाही म्हणा. दिडू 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 ती घे ना कोथिंबीर घे बाय बाय.
तू साहेबा करलीस की अशीच करतीस माय.
मग आता काय उठ मग उठून उड्या मारू का? पटकन व्हायचं नाही का खायला पाच मिनिटामध्ये लवकर करू लागलं तर.
ग बाई मग मला खायला आणून देशील का?
मा
ह्यांच्या पैशानं महाग
की बोलूशाही बोलूशाही बोल बोलूशाही.
कोणाचं माझ्या
बरं द्या.
दि म्हणा दहा रुपयाची म्हणा बालूचे खायला आणतो म्हणा आण रे
हे धर रे दहा रुपये. हा पैसे पैसे काय करतात
ठीक आहे बाबा द्यायला तर. आयो माझ्याकडं नाही तो बाबा गरीब
नाही ते निघ. थांब ना, आहेत का बघता मागाचे आहेत ना,
गरीब कशानं माझ्या नवऱ्यानं लग्न
नाही
पण मला देणार आहेत का?
नाही
भाऊजी मी देते का मी
अरे दहा रुपयासाठी
काय गरज आहे तुम्हाला भांडण लावायची? काय गरज होती?
माझ्या हातातून जायला तुला.
ते बी मिसळी त्यांच्या दादा भांडणं खेळायला.
सारखा बाजूला तुम्ही येता बरं का मला मजा.
अरे मला पैसे खेळायला नाहीत ना, पैसे
ए पैसे खेळणारा बालुशाही घ्या ना.
काय पाहिजे तुम्हाला?
नको येऊ, ए, येऊ नको.
खायला दिलं रे बाबा लेकराला, आण खायला. खायला दिलं, खायला आण.
ओ, काय पाहिजे तुम्हाला?
माझ्या हातातले पैसे
आता हे बी आला बाबा मधात लगेच.
ए
पार्टी चेंज झाली.
दोघांना हे, हे, चिडके.
चिल्लर पैसे नेतात आणि गलीवर खेळतात आहे का नाही? ए मै पैसे द्या इकडं,
माझ्या हातातले तुम्ही पैसे सोडा आता.
घ्या इकडं. मै मै पाचशे
मी सोडू का?
नका आणायचे नाही.
मै मै पैसे घ्या चला, मै पैसे घ्या चला.
नाही
अरे मोडन तिचा हात हात मोडन ना सांगा.
ते गपकिरा गपरा, तिला दुकानावर लावायचं सोड सगळ्यांना.
सोड ना आम्हाला बालुशाही आणायची खायला.
दुकानावर चालले ना मी.
सर नग सरक ना सोड.
मोगरा.
सोडू का? नाही, तुझी सोडून दाखव म्हणते, सोडून दाखवू.
काय बी म्हण नका. हात मोडायचा नाही, हात उरगडायचा.
हम्म दिसायला नाही.
चल चल
ए
या दोन्ही हात लावले.
म्हणजे लाकूड गिरे
थांबा थांबा, ह्यांचं भांडण मलाच बघावं लागत.
माहिती आहे तुम्ही लय पैसे आले.
हात सुटला होता मला गबाचा. तुम्ही तुमच्यामुळे सारखं तुम्ही
तुम्हाला दहा रुपयाचे भांडण लावायला दिली होती होय. फिरा बरं नाही
देत बाई इकडं, मी आणतो बालुशाही इकडं.
म्हणा देवी गप
अरे बाई मी बालुशाही आणतो ते.
चल चल आपल्या दोघांकडे ए सारखा
सारखं तुम्ही काय
बस बाई, तू तुला नाही नेऊ लागत इथं खाली बस.
हे दोन रुपये आणि हे एक बालूश आहे आणि हे हे एक बालूश आहे. अंदा
बस खाली, ते आणलं की द्या म्हणायचं नुसतं त्यांना, काहीच म्हणायचं
माझे मला दोन रुपये बालुशाही कोणाला आणू?
दिले किती का तो आण फक्त, कोणी बी खाते.
मग मी हे खातो जाऊ.
ए पप्पा आण, पप्पा खाणार.
बालुशाही घेऊन ये पळ.
दोन बालूश आण.
मी काहीच आणणार नाही माझं मी खाणार.
मी बी खाणार काय,
बर तुला पन्नास देत नाही.
मी बी खाणार आहे.
तुम बदल आय, तुम बदल गए म्हणून मी होतेच का आता बदलल लगे.
जनावराला टाका वैरण एकदा.
हम्म
आता हे बी उभा राहिले तर गदे.
हे बी उभं राहिले हो,
हा
हे बी उभं राहिले. खाल्लेत की रे म्हणे, खाल्लंय आता काय गरज नाही
चाललंय का आता? टाकायची गरज नाही का? का तेव्हा ते सोक सोक खाय भाजी गुन्ह्याला
गुन्ह्याला काय. आता मी हे मका टाकतो, मका हे पोत्याखाली झाकून ठेवलेली मका टाकतो एक एक पेंडी.
टाकू टाकू टाक टाका टाक.
सकाळपासून सकाळपासून ऊस खाल्लाय त्यांनी.
काय विचार चाललाय? बसा ना मग तुझ्या उकळू कमी. हा
भांडणात चमकलं.
तुम्हाला वाटतंय मी येऊ नका म्हणतात. बरं जाऊ द्या, ऐका मग. हा
हा, मग तुम्ही मला पैसे दिले नाहीत. माझ्या नवऱ्याकडे लय पैसे आहेत.
हा तुमचा नवराच माझ्याकडून घेतोय म्हणा, माझ्या नवऱ्याकडले पैसे
तुमच्याकडे घेतले मी.
अरे बा पैसे सध्या खलास झाले, आपण पंधरा दिवस झालं बसून होय म्हणे.
आई इमानदारी सांगायचं, भया कुणाकडून पैसे घेतो
हो ना,
आहे, माझ्या नवऱ्याकडे पैसे नाहीत
हाय का हाय
आणि पैसे कुणाकडून घेतो?
नाही आपण
आयो माझ्याकडून. तू जेवढे देतेस का त्या डबल देते मी.
आणि मी कुणाकडून घेते?
आणि मी कुणाकडून घेते मला विचारा.
मी कुणाकडून घेते मला विचारा.
मी माझ्या फादर कोण घेते, माझ्या फादर घेते माझ्या मदर कोण.
मी घेते माझ्या नवऱ्याकडून आणि माझ्या माझ्या नवरा घेतोय तो.
मेन मेन डॉन कोण आहे हे? आणि तुम्ही तुम्ही लय लांब राहिलात का म्हणा.
कोणचा हे डॉन आहे का? हे डॉन आहे?
भया माझ्याकडे येतोय, मी पप्पाकडे जाते, पप्पा मम्मीकडे जाते.
अरे ह्या डॉनचा मी डॉन आहे माहित आहे का?
काय
म्हणत घेते.
होय.
माझ्याकडूनच घेते.
नाही हो, आ- कामाचे पैसे आईच घेते, बरोबर आहे.
अं, नाही. मग
त्यांचे पैसे आले माझ्याशिवाय, माझ्या पैसे आल्याशिवाय मी कशी देईन? सांभाळायला तरी देत ना माझ्याकडं.
हं?
सांभाळायला तरी देत ना.
सांभाळायला आई, खर्चायला ताई
हं.
काय
आणि ताईकून घ्यायला ते.
सांभाळायला कोण म्हणलं आई?
मी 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 लय मार खाची काय?
सांभाळायला ताई, खर्चायला आई म्हणा.
त्या बापाने काम केलेलं माझ्याजवळ पैसे आणून देत माझ्याजवळ, मी सांभाळते माहिती का?
विषय आई पप्पाचे पैसे आई सांभाळतात, आईचे पैसे तुम्ही सांभाळता, त्यांचे पैसे
बरं तुम्ही उठून कोण उभा राहिलात? बसा ना टेका खाली.
टेका ना.
कमरा दुखायला का?
मयो मोळ्या बांधून आल्यावर का नाही अशा मोळ्या बांध काम चालू झालं आणि मोळ्या बांधायला लागलात.
नाही नाही कामात ताकद
त्या जर उभा राहिल्या का नाही अशा बसल्या खाली की उभं उठून उभा करा.
हं.
आई कामात ताकद.
बघ अय बया
वायरला हात लावू नको ना.
ते वायर काढून टाकावं लागतंय आता.
वायर काढून टाकावं लागतं, लाईटच बंद करावं लागेल.
आय ऐक की मम्मी, तू शंभर रुपये दे मला, मी ना जाऊन.
तुम्ही पन्नास रुपये द्या मला. मी इकडे.